Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी धडा दहावा इतिहास मराठा साम्राज्याचा विस्तार याची प्रश्न आणि उत्तरे. तर चला पाहूया. प्रश्न क्रमांक एक म्हणजे काय? त्यातला एक चौथाई. उत्तर, चौथाई म्हणजे महसुली उत्पन्नाचा एक चतुर्थांश भाग होय. दोन, सरदेशमुखी. उत्तर, सरदेशमुखी म्हणजे एक दशांश भाग होय. प्रश्न क्रमांक दोन, एका शब्दात लिहा. बाळाजी मूळचा कोकणातील या गावाचा होता. उत्तर, श्रीवर्धन. बुंदेलखंडात याचे राज्य होते. उत्तर, छत्रसाल. तीन, या ठिकाणी बाजीरावाचा मृत्यू झाला. उत्तर, रावरखेडी. चार, पोर्तुगीजांचा पराभव यांनी केला. उत्तर, चिमाजी अप्पा. प्रश्न क्रमांक तीन, लिहिते वा. एक, कान्होजी आंग्रे. उत्तर, कान्होजी आंग्रे हा मराठ्यांचा आरमाराचा प्रमुख होता. त्याने महाराणी ताराबाईंची बाजू घेतली होती. तसेच शाहू महाराजांच्या मुघलावर त्याने हल्ले केले. अशा वेळी शाहू महाराजांसमोर कठीण परिस्थिती निर्माण झाली. अशा परिस्थितीत शाहू महाराजांनी बाळाजीला पेशवा केले आणि त्यास कान्होजी विरुद्ध पाठवले. परंतु युद्ध टाळून मुत्सद्देगिरीने बाळाजी विश्वनायाने कान्होजीस शाहू महाराजांच्या बाजूस वळवले. प्रश्न त्याच्यातला दोन, पालखेडची लढाई. उत्तर, बादशहा फर्रुख सियरने मराठ्यांना दक्षिणेच्या मुघल सुभ्यांतून चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचे अधिकार दिले होते. याला निजामाचा विरोध होता. त्याने पुणे परगण्याचा काही भाग जिंकून घेतला. बाजीरावाने निजामाला शह देण्याचे ठरवले. त्याने निजामाचा औरंगाबादजवळ पालखेड येथे पराभव केला. हीच पालखेडची लढाई होय. या लढाईनंतर निजामाने मराठ्यांचा चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा हक्क हक्क मान्य केला. प्रश्न क्रमांक तीन, बाळाजी विश्वनाथ. उत्तर, बाळाजी विश्वनाथ हे मूळचे कोकणातील श्रीवर्धन गावचे होत. ते कर्तृत्ववान व अनुभवी होते. शाहू महाराजांनी मुघलांच्या कैदेतून मुक्तता झाल्यावर त्यांनी बाळाजी विश्वनाथ भट यांना पेशवा केले. त्यांनी शाहू महाराज हेच महारा मराठ्यांच्या राज्याचे नवे वारस आहेत असे पटवून देऊन अनेक सरदारांना शाहू महाराजांकडे वळवले.
प्रश्न क्रमांक चार, पहिला बाजीराव. उत्तर, शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथाच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा पहिला बाजीराव याची इसवी सन सतराशे वीसमध्ये पेशवेपदी नेमणूक केली. पेशवेपदाच्या वीस वर्षाच्या कालावधीत त्याने मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार घडवून आणला. बाजीराव हा एक उत्तम सेनानी होता. आपल्या पराक्रमाने त्याने उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित केले. त्याने मराठ्यांच्या सत्तेला अखिल भारतीय पातळीवर एक प्रबळ सत्ता म्हणून स्थान मिळवून दिले. चला, प्रश्न क्रमांक तीन, कारणे लिहा. त्यातला एक, मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली. उत्तर, कारण शाहू महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्यातील काही काळ विरोध चालू राहिला. इसवी सन सतराशे दहामध्ये महाराणी ताराबाईंनी पन्हाळगडावर आपला अल्पवयीन मुलगा शिवाजी दुसरा यास छत्रपती म्हणून घोषित केले. यामुळे मराठीशाहीत सातारच्या राज्याखेरीज कोल्हापूरचे अशी दोन स्वतंत्र राज्य निर्माण झाली. प्रश्न क्रमांक दोन, आजमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. उत्तर, कारण औरंगजेब बादशाच्या मृत्यूनंतर शहजादा आजमशहाच्या ताब्यातून राजपुत्र शाहू होते. शाहू महाराजांना कैदेतून सोडल्यास महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात छत्रपतीच्या गादीसाठी कलह होईल आणि मराठ्यांचे साम्राज्य खच्ची होईल असे आजमशहाला वाटले. म्हणून आजमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. तीन, दिल्ली दरबाराच्या मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. उत्तर, कारण मुघल सत्तेला जशी वायव्येकडून होणाऱ्या इराणी अफगाणी आक्रमणाची भीती होती, तसेच आसपासच्या पठाण, राजपूत, जाट, रा रोहिले यांसारख्या स्थानिक सत्ताधीशांचाही धोका होता. त्याशिवाय दरबारात चालणारी स्पर्धा व संघर्ष यामुळेही मुघल सत्ता आतून पोखरून निघाली होती. त्यामुळे दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. तर हेच होते इयत्ता सातवी धडा दहावा इतिहास मराठ्यांचा साम्राज्य विस्तार याची प्रश्न आणि उत्तरे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.